सांगा.
पालक, कोवळं लय पालक ते अजून.
हां. ओके. तर आता त्यांनी सांगितलं पालक, कोवळं, लिंबू, अद्रक अशा अनेक प्रकारच्या वस्तू टाकून हा ज्यूस बनवलेला आहे आणि याला अमृत ज्यूस म्हणतात. आपले अनेक आजार आणि कुपोषण यामुळे हट्ट, आपल्याला जी सवय लावली हे प्या ते प्या ते प्या, पाचशे रुपयाचा डबा, त्याची गरज नाही. याला अमृत ज्यूस म्हणतात. अतिशय हा पौष्टिक ज्यूस. दुपारचं जेवण, स्वीट, हिरवी चटणी, टरबूज आणि हे मक्का, कोथिंबीर वगैरे वगैरे. जेवण हॉलचं दृश्य, दुपारचं जेवण.